हैं। हम खुश खुश नसीब है कि हम हिंदुस्तान में रहते हैं। भारत माता की, भारत माता की। विद्यार्थी मित्रों, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. गेल्या तीन दिवसापासून संपूर्ण भारतामध्ये हर घर तिरंगा अभियान मोठ्या उत्साहात राबवलं जात आहे. आज आपल्या या स्वातंत्र्य सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या प्रशालेच्या शालेय समितीचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर ज्योती धर्माधिकारी मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या शालेय समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी रायठट्टा सर यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथीचं स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले दुसरे प्रमुख अतिथीगण सुलभा विष्णुपंत नाईक, चेतना महिला मंडळाचे अध्यक्ष आहेत, समर्थ विद्यापीठाच्या समीक्षक सुद्धा ते आहेत, त्यांनीही आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर रवी देशमुख सर हेही या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्व मान्यवरांचं मी प्रशालेच्या वतीनं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की सर्वप्रथम त्यांनी भारत मातेच्या आणि सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करावं. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महात्मा गांधी, सरस्वती आणि भारत माता यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मान्यवरांच्या हस्ते पूजन या ठिकाणी होत असताना आपण सर्वांनी त्रिवार टाळ्या वाजवायचे. सर्वांनी टाळ्या.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर रवी देशमुख सर यांच्या हस्ते ही प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे. दुसऱ्या प्रमुख अतिथी सुलभाताई नाईक, चेतना महिला मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते आणि आपल्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक तथा प्राचार्य माननीय बिहारे सर यांच्या हस्ते हे प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या शालेय समितीच्या अध्यक्षा सन्माननीय सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर ज्योती धर्माधिकारी मॅडम यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावं.
तसेच विश्राम. आवाज बंद. एक साथ साथ. हालचाल करायची नाही कोणी, सावधानमध्ये. राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा, सलामी दे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
एक साथ तीन बोलणारे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की. एक साथ राज्यगीत के लिए तयार, राज्यगीत सुरू करा.
महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आम्हा तुझी मुळी ही कडकडणाऱ्या नवा, अस्वलाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिव, सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. उन्हात भिजला, घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.